नमस्कार, मी कांचन परब. अन्यायाला वाचा फोडणाऱ्या महाराष्ट्र नवस्फूर्ती टी व्ही न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया काही ठळक घडामोडी.
ज्ञानदानाचे पवित्र काम करताना शिक्षकांचे प्रश्न सोडवणे हाच माझा ध्यास व आस, असे स्पष्ट प्रतिपादन राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानदेव हांडे सर यांनी केले. नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचे जावो अशा शुभेच्छा त्यांनी तमाम विद्यार्थी व शिक्षक बंधू भगिनींना दिल्या.
माझं नाव ज्ञानदेव लक्ष्मण हांडे, राज्य कार्याध्यक्ष, राज्य खाजगी प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. सर, गेली दोन हजार तेरा चौदापासून आजपर्यंत सरकार परिवर्तनानंतर सुद्धा मुंबईसह राज्यामध्ये सुमारे तेराशेपेक्षा जास्त शाळा होत्या. त्या वीस टक्केपासून तर प्रचलित नियमाप्रमाणे शंभर टक्के अनुदानावर येणाऱ्या होत्या. त्यांना आजच्या मितीला फक्त या शासनाने वीस टक्के अनुदान दिले. त्यासाठी आजही आझाद मैदानामध्ये शिक्षक शिक्षकेतरांचे या प्रश्नांमध्ये प्रामुख्याने वेतन आयोग हा दोन हजार सोळामध्ये आला, परंतु आज मितीला फक्त जानेवारी सतरामध्ये देतोय असं सुरू शासनाकडून निर्गमित केले आहे. तोही खूप उशीर झाले, विलंबानेच येत आहे. त्याचबरोबर आज ह्या सगळ्या घटना घडत असताना शिक्षक शिक्षकेतर आणि राज्यामध्ये जो काही खर्च होतोय तो शासनाला असं वाटतंय की हा विना ठायास आहे, परंतु खरं तर ही भविष्यातील आपल्या मुलांसाठी, आपल्या प्रगल्भ समाजासाठी ही गुंतवणूक असते आणि म्हणून याला कात्री किंवा कैची लावण्याचं काम हे शासन करत आहे. नाही, हे नैराश्याचं कारण म्हणजे मी मगाशी बोलल्याप्रमाणेच की शासनाने याच्यावरती फार ठोस भूमिका घ्यायला हवी की जिथे शाळा विद्यार्थी तिथे शाळा किंवा त्याला शिकवण्याचं कार्य आर टी ॲक्ट दोन हजार नऊ प्रमाणे बालकांच्या मूलभूत हक्कानुसार हे दिलंच पाहिजे, परंतु ती अंमलबजावणी पूर्णपणे आपल्याला दिसत नाही. परिणामी सुमारे तेराशे शाळा खेडोपाड्यांमधल्या बंद केल्या गेल्या, का तर विद्यार्थी संख्या घटते म्हणून किंवा बाजूच्या शाळांमध्ये समायोजित करण्यात आल्या. तर ह्या सगळ्या गोष्टी खाजगीकरण कंपनीकरणामुळे आज गोरगरिबांचं बहुजनांचं शिक्षण हा हे आज धोक्यात आलेला आहे. महागाईचा प्रश्न तर अगदी फार शेतकऱ्यापासून शिक्षकापर्यंत, कामगारापासून शेतकऱ्यापासून सर्व स्तरापर्यंत गोरगरिबांपर्यंत पोहोचतोयच. तुमचं ते डिझेल पेट्रोल असू द्या, गॅस असू द्या, तर आजही आम्ही त्या डिझेल पेट्रोल आणि गॅसच्या माध्यमातूनच शाळांमध्ये खिचडी भात वगैरे विद्यार्थ्यांसाठी पोषण आहार करतो. सगळ्याच गोष्टी मागत चालल्या, अगदी वीज बिलापर्यंत सगळ्या गोष्टी मागल्या. आणि परिणाम काय होतो, की ह्या महागाईच्या याच्यामध्ये भडक्यामध्ये जरी वेतनाची थोडीफार वृद्धी टक्क्यामध्ये झाली तर ती भयंकर मोठी वाटते, पण त्याच्या पटीमध्ये महागाईच्या वाढणाऱ्या पटीमध्ये महागाई भत्तेही मिळत नाही आणि मिळालेला भत्ता वेळेतही मिळत नाही. या सगळ्या गोष्टी समोर आहेतच. कारण ही महागाई थांबवण्याचं आश्वासन सर्व शासनाने करावं दिलेलंच होतं. सरकार ही आपली सर्वांचीच आहे, त्यांनी ह्या गोष्टींकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. आणि अगदी शेतकऱ्यापासून शिक्षकापर्यंत आज ह्या आत्महत्यांचं सत्र सुरू आहे. आज विनानुदान क्षेत्रातील अनेक शिक्षकांनी आत्महत्या केल्या आहेत, शेतकऱ्यांच्याही सुरू आहेत. तर ह्या गोष्टींकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करेन. हा काळ आपल्यासाठी आरोग्याचा सर्वोत्तम आणि सर्वांचा शिक्षणाचा गुणवत्तेचा जावं, शासनाला सद्बुद्धी मिळो, प्रलंबित असणाऱ्या सगळ्या मागण्या पुढील काळा काळामध्ये पूर्ण होतील, त्यासाठी आम्ही सर्व लढतोयच आणि या लढ्यामध्ये आपण सर्व सहभागी होतच असता. मी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. येणारं शैक्षणिक वर्ष, पुढे येणारा काळ, नवीन वर्ष आपल्या सर्वांसाठी आरोग्यमय, संपन्नतेचं आणि आरोग्याचं जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. तर आता वेळ आली आहे निरोप घेण्याची. धन्यवाद.